खाली ठेव. तोंड वा कसं केलाय. सोड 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 सोड. हा बघ आता मी मग झटका देईन, झटका देईन. Good morning, welcome to my new vlog. तर काय सकाळ सकाळी आता bagheera ला हे बघ फिरवायला आलेलो आहे आणि अशा तऱ्हेने वातावरण बघू शकता. आज परत बहुतेक वादळ आलेलं आहे, म्हणजे कालच्यापासून जरा आभाळच येते बघू शकता. पण मस्त दिसते व्ह्यू, ह्यातनं सूर्याची किरण बघा कशी येतात. चला ह्याला फिरवू, जाऊ वापस घरी. कामं पण आहेत जरा थोडी थोडी राहिल्यात, बारकी बारकी कामं. आता दोन दिवसात कळेल शॉपचं. चला एक्साइटमेंट आता दोन दिवसापर्यंतच राहिलेलं आहे, त्यानंतर ना ओपनिंग. तर गाईज आत्ता आत्ता आलेला आहे सूर्य आणि त्याचे तीन किरण बघा कसे खाली आलेले आहेत. ही मस्त व्ह्यू आहे, एकदम ब्युटिफुल सकाळ सकाळचा. पण ह्या वादळीमुळे जरा पिकाचं नुकसान तर होणारच आहे. वादळ येते जाते, त्यामुळं पिकं चांगली राहणार. चला तर गाईज बघू शकता किती गपचूप येतोय, बघितलं का किती गपचूप, एवढं गपचूप म्हणजे विशेषच आहे, लयच गपचूप. का गपचूप येतोय सांगतोय घरी गेल्यावर. एवढं गपचूप येतोय बघी, हां लगेच पळतोय. आत्ता का गपचूप एवढा येतोय. तर हा गेलता दुसऱ्या कुत्र्याबरोबर लांब, त्याला तिथनं आणलाय कसं तरी. चला आता बघ गपचूप लय येतोय, आला. चला
काठी कुठं काठी कुठं काठी हा चल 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 ये चल. कुठे गेलता कुठे गेलता?
कुणा तर कुत्र होतं की त्याच्या मागे गेलं.
हा इकडे चल. पाय घाण झाले, पाय धुवायचं पहिलं.
करून आणलं होतं ना तिकडून.
शंकर दादा आहे.
हम्म.
बघा चला नाश्त्याला सगळी लागलेली आहे तयारीला. आपण नाश्ता करू. आज आहे उपीट स्पेशल नाश्त्याला, आपण थोडं कमीच घेतलेलं आहे.
बघा मी काय खाण्याची पद्धत आहे का याच्यावर जेवण मला लागलं.
ही नाश्ता म्हणायचा चेष्टा, जेवण हे अजिबात पटलं नाही.
बरी या बसा दादा.
हे कमी कर यातला. चला नाश्ता करू.
गपचूप का
सोंडे काय येऊन देत नव्हता माकड तोंडी.
हा
गोंजारला गोंजारला परत तुमच्याकडे येऊन माझ्यावर आलाय माकड तोंडी. आत्ता अशी सेटअप करून आलेलो आहे. तिथं वहिनीचा आणि मम्मीचं चालले उड्या मारायचं का. लगेच लगेच तिकडं काम करतात, तोंड लगेच तिकडे करतात.
दे ग मम्मी.
झाले का नाही? जाऊ
थोडं थोडं
थोडं थोडं.
काय घेऊन गेलाय? इकडे इकडे या, चाल इकडे चल. ठोक आले खाली, ठोक खाली ठोक.
काय आहे दादा?
तोंड वा कसं केलाय. सोड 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 सोड. हा बाग आता मी मग झटका देईन, झटका देईन. अरे माहित आहे.
मसाला डबा दे.
काठी घ्या, काठी घ्या, तिथली काठी घ्या, काठी.
थांब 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 आ
आता आता बसला बसला. आता कसं होतंय, कसं होतंय?
दादा खुर्ची उठव, खुर्ची आणि रूम घालीन मी. बरं गोष्टी घालायला लागायला.
दादा वहिनी, दादा वहिनी, बसा जेवायला या. कसे काम करते माझी बारकी पोर बघा ही. मलाच पोरीसारखं पळवते ती, अशी करते ती. काय करायचं, कसं करायचं? गार लागायला लागले आता.
आज पंखा लावला चार वर
चार वर नाही, सहा वर पाच वर लाव,
आणि आज झोपायचं बरं तसलं.
लावला असंच.
पाच सहा वर लाव. म्हणजे माणूस जरा जरा झोपलं पाहिजे.
लावा.
हुड हुड काय हुड हुड रे हुड हुड हुडी हुडी हिडी रे हुडी हुड.
हुडहुड हुडहुड दबंग दबंग.
हा, हुड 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 दबंग दबंग करायचं. मग बिचाना घ्यायचा, हुड हुड दबंग दबंग, हुड हुड दबंग दबंग.
हा ऐक बाय. अरे
गार लागायला लागलं बाबा तुम्हाला. काय तुम्ही तर
सावर पंखा लावला ते गार लागायला.
तीन सर फुटलेला पण
हा, एक दोन फुटला होय.
नंतर एखादा फुटला कोणता. हां, कारण मी दारू जाता आणि भाऊ तिथं होता, मी स्वतः जात होतो. आणि दहा पंधरा उपं झाल्यानंतर पद्याला धरायला लावली मग.
भाऊ म्हणलं फुटाफुटी झाली या फावटीमध्ये.
नाही कमी पाणी म्हणलं कुठं कशी होती. आणि मी तुंबले बी ते.
पण काय तुमलं
असं आहे. तुम्ही ते कसं केल्या पावटी प्रत्येक वरंब्यात ह्या वरंब्यातलं त्या वरंब्यात त्या वरंब्यात ह्या कोप्यात सगळं फडाफड केल्या आणि तुंबलं नाही परत.
हा साठतंय पाण्यात येतंय भिजतंय सगळं. जाऊ दे.
चला जीव. आज अंड स्पेशल भात, जिरा राईस आणि भाकरी सुरू खाऊ. दंगा चालू शेतीवरनं. काय ग बाय. <laughs> हा लय तोंड वाकडं व्हायला लागलं आजकाल लोकांनी. चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तप्तले बाय गाईज.